मंडळी, सध्या नागपुरात शेतकरी नेते बच्चू कडू यांचा महाएल्गार मोर्चा चांगलाच पेटलाय. कर्जमाफी तसेच सोयाबीनला हमीभाव द्यावा या आणि अशा अजून बऱ्याच काही मागण्यांसाठी हजारो शेतकऱ्यांसोबत आणि शेतकरी नेत्यांसोबत बच्चू कडू यांनी नागपुरात अक्षरशः चक्काजाम केलाय. सरकारने निर्णय द्यावा यासाठी त्यांनी पाच वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला होता. यानुसार खरं तर सरकारकडून चर्चेसाठी बच्चू कडू यांना बैठकीचं आमंत्रण सुद्धा देण्यात आलेलं होतं. पण बच्चू कडूंसहित शेतकरी नेत्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकलाय. सध्या नागपुरात हजारो शेतकरी आपल्या मागण्या घेऊन पोहोचले आहेत. म्हणूनच बच्चू कडू यांनी सध्या सरकारला कसं जेरीस आणलंय? सरकार बच्चू कडू यांच्या मागण्यांवर काय भूमिका घेणार? बच्चू कडू पुढे कोणतं पाऊल उचलणार? शेतकऱ्यांचं आंदोलन पुढे जाऊन क्रांतिकारी ठरणार का? बच्चू कडूंनी सरकारला खरंच घाम फोडलाय का? सगळंच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी पाटील आणि तुम्ही पाहताय आजचा आवाज. जनशक्ती पक्षाचे माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली काही दिवसांपूर्वी आयोजित केलेला महाएल्गार ट्रॅक्टर मोर्चा हे क्या आता केवळ कृषी आंदोलन राहिलेलं नाहीये, तर महाराष्ट्रातील विविध दुर्बळ सामाजिक घटकांना एकत्र आणणारा एक व्यापक राजकीय आणि सामाजिक दबाव तंत्राचा आविष्कार ठरलाय. हे आंदोलन शेतकऱ्याच्या प्रलंबित मागण्यांना एकाच वेळी केंद्रस्थानी ठेवून राज्य सरकारचा चांगलाच घाम फोडत असल्याचं दिसतंय. सध्या राज्यावर अवकाळी पाऊस, महापूर यासारखे अनेक संकटं आहेत. त्यात शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळत नसल्याने शेतकरी तणावात आहे. तर काही शेतकरी स्वतःला संपवण्यासारखं शेवटचं पाऊल देखील उचलतायत. त्यामुळे शेतकऱ्याची अवस्था एकूणच पाहायला गेलं तर बिकट आहे. एकूणच महाराष्ट्रातल्या कृषी क्षेत्रात दीर्घकाळ चाललेलं आर्थिक संकट हे आंदोलनाचं मुख्य कारण आहे. सध्या शेतकरी मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी होत आहे, कारण त्यांना त्याचा शेतीमाल हमीभावापेक्षा कमी किमतीत विकावा लागतोय, ज्यामुळे शेतकरी तोट्यात जातोय. बच्चू कडू यांनी या गंभीर परिस्थितीवर टीका करताना म्हटलं होतं की शेतकरी इतका कर्जबाजारी होत असताना राज्यात अभूतपूर्व अशी पूरस्थिती आणि अवकाळी पाऊस येऊन सुद्धा सरकारला कर्जमाफी देऊ का वाटली नाही, हे दुर्दैव आहे. एकूणच कोणत्याही अटी शर्तीशिवाय शेतकऱ्यांचं पूर्ण कर्ज तात्काळ माफ करावं. नियमित कर्ज भरणाऱ्यांना शेतकऱ्यांचा सातबारा कोरावा करावा. नाफेडद्वारे सोयाबीनची खरेदी करावी. उसाला यंदा प्रतिटन चार हजार तीनशे रुपये एफ आर पी द्यावा. कांद्याला किमान प्रति किलो चाळीस रुपये भाव द्यावा. कांद्यावरची निर्यात बंदी, किमान निर्यात मूल्य, निर्यात कर कायमचा बंद करावा. गाईच्या दुधाला किमान पन्नास रुपये तर म्हैशीच्या दुधाला पासष्ट रुपये दर द्यावा. दिव्यांग आणि विधवा या घटकांना त्वरित सहा हजार रुपये मासिक मानधन देण्यात यावं. मेंढपाळ आणि मच्छीमारांचे प्रलंबित न्याय हक्क आणि प्रश्न तातडीने सोडवावेत, अशा काही मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी आंदोलनाचं आयोजन केलंय.
मंडळी, या आंदोलनाची तीव्रता वाढण्यामागे सरकारी आश्वासनांची पूर्तता न होणं हे सुद्धा एक मोठं कारण आहे. कारण मार्चमध्ये बच्चू कडू यांनी रायगडच्या पायथ्याशी जे उपोषण केलेलं होतं, त्यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत फडणवीस यांनी आठ दिवसात मागण्यांवर निर्णय घेण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं होतं. पण आठ दिवसांऐवजी तीन ते चार महिने उलटूनही त्यावर कोणताही ठोस निर्णय घेण्यात आला नाही. याशिवाय दिव्यांगांना रुपये सहा हजार रुपये मानधन देण्यासह एकूण सतरा मागण्यांसाठी त्यांनी आठ जूनपासून अन्नत्याग आंदोलन पुन्हा सुरू केलं होतं. जरी आंदोलन तात्पुरतं थांबलं असलं तरी मागण्यांची प्रभावी अंमलबजावणी झाली नव्हती. एकूणच बघायला गेलं तर सध्याच्या आंदोलनाचे मूळ हे केवळ शेतकऱ्याच्या तात्पुरत्या आर्थिक अडचणीत नसून ते सरकारी धोरणांच्या अंमलबजावणीतील विलंब आणि कृषी मालाच्या बाजारभावावर नियंत्रण ठेवण्यात सरकारला आलेलं अपयश यात दडलेलं आहे. शेतकऱ्यांची सातत्याने होणारी आर्थिक पिळवणूक आणि उत्पन्नातील अनिश्चितता यामुळे शेतकऱ्यांचा सरकारी यंत्रणेवरील विश्वास कमी झालाय, ज्यामुळे त्यांना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करणं भाग पडलंय. मंडळी, बच्चू कडू यांनी आंदोलन दिल्लीच्या धर्तीवर आयोजित करण्याची घोषणा केलेली होती. दिल्लीच्या किसान आंदोलनात जसं ट्रॅक्टरचा वापर करण्यात आलेला होता, तसं याही आंदोलनात ट्रॅक्टर मोर्चा पद्धत वापरण्यात आली. त्यामुळे मोठ्या संख्येनं लोक एकत्र आली आणि रस्त्यावर मोठे अडथळे निर्माण झाले. ट्रॅक्टर घेऊन आणि चालत आलेले मोर्चेकरी अन्नपाण्यासह सहभागी होणार होते. त्यामुळे हे आंदोलन अनिश्चित कालावधीसाठी होणार असं स्पष्ट झालं. आता तुम्हाला तर माहिती आहे की अनिश्चित कालावधीसाठी आंदोलन चालवण्याचा धोका प्रशासनासाठी किती मोठी डोकेदुखी ठरतो. कारण यामुळे फक्त ट्रॅफिकच होत नाही, तर प्रशासकीय यंत्रणेवर मोठ्या प्रमाणावर ताण येतो. मंडळी, मोर्चाची सुरुवात अमरावतीमधून झाली. पहिल्या रात्रीचा मुक्काम वर्धेत झाल्यानंतर मोर्चा दुसऱ्या दिवशी नागपुराकडे महाएल्गार सभेसाठी रवाना होणार होता. नागपूरला लक्ष्य केल्यामुळे आंदोलन करताना थेट सरकारवर दबाव टाकणं शक्य झालं. याशिवाय या महाएल्गार मोर्चामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख शेतकरी नेत्यांचा सहभाग अत्यंत निर्णायक ठरतोय. आंदोलनात शेतकरी नेते ajit navle, mahadev jankar, ravikant tupkar आणि बच्चू महाराष्ट्रातील मोठे शेतकरी नेते राजू शेट्टी उपस्थित राहिले. शेतकरी नेत्यांच्या या एकत्रीकरणामुळे बच्चू कडूंच्या मागण्यांना वैयक्तिक मागणीऐवजी एकूण जनमताचा कौल म्हणून पाहिलं गेलं. एकूणच मागच्या अपूर्ण आश्वासनांचा अनुभव लक्षात घेऊन बच्चू कडू यांनी यावेळी मात्र अत्यंत कठोर आणि स्पष्ट भूमिका घेतली. खरं तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी चर्चेसाठी आमंत्रित केलेलं होतं, परंतु बच्चू कडू यांनी बैठकीचं निमंत्रण नाकारलं आणि प्रतिनिधी पाठवावा असं सांगितलं. एकूणच सरकारकडून कोणतंही लेखी आश्वासन घेतल्याशिवाय आणि तेही त्याच ठिकाणी म्हणजेच आंदोलनस्थळी घेतल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं आंदोलन मागे घेतलं जाणार नाही यावर बच्चू कडू ठाम होते. शिवाय मुख्यमंत्र्यांना जर शेतकऱ्यांची काळजी असेल तर त्यांनी चर्चा करून प्रतिनिधीही पाठवावे. यापूर्वी सरकारनं बैठका घेतल्या, पण त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. रोजचं मरण मेल्यापेक्षा एक दिवसाचं मरण मरायला आम्ही तयार आहोत. जोपर्यंत कर्जमाफीचा ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत नागपूर सोडणार नाही असा इशाराही त्यांनी दिलाय.
शिवाय बैठकीच्या निमित्ताने सरकारचा अटक करण्याचा डाव आहे असा आरोपसुद्धा बच्चू कडूंनी दिलाय. तर संपूर्ण कर्जमाफी, शेतमालाला हमी भाव आणि नाफेडमार्फत सोयाबीन खरेदी सुरू करावी या प्रमुख मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले आहेत. बच्चू कडून दिलेला पाच वाजेपर्यंतचा अल्टिमेटम संपलेला असून बच्चू कडून सध्या मुख्यमंत्र्यांना स्पष्ट इशारा दिलाय की जर त्यांनी कर्जमाफीच्या मागणीवर तोडगा काढला नाही तर ते थेट रामगिरीवरील मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानावर कूच करतील. त्यांनी मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की या मागणीसाठी तोडगा काढण्याची हीच योग्य वेळ आहे. जर पाच वाजेपर्यंत यावर कोणताही निर्णय झाला नाही तर ते मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याकडे जातील. रामगिरीकडे जाण्यापासून त्यांना कोणी अडू नये अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. सायंकाळी पाच वाजेनंतर रामगिरी बंगल्याच्या दिशेने कूच करण्याची त्यांची तयारी आहे असंच मगाशी बच्चू कडूंनी ठामपणे सांगितलेलं होतं. याशिवाय महाराष्ट्र बंदची सुद्धा आपण हाक देऊ असं देखील काही दिवसांपूर्वी त्यांनी जाहीर केलेलं होतं. एकूणच बच्चू कडू यांच्या ट्रॅक्टर मोर्चाने बारा तास एकशे तीस किलोमीटरचा प्रवास करून रात्री साडेबारा वाजता वर्धा गाठला आणि त्यानंतर सुकुळीबाई गावात त्यांचा मुक्काम झाला. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या महाएल्गार ट्रॅक्टर मोर्चाला शेतकऱ्यांकडून मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळाल्याचं पाहण्यात आलं. आज हा मोर्चा नागपुरात दाखल झाला आहे. त्याचवेळी सरकारने बोलावलेल्या बैठकीला बच्चू कडू उपस्थित राहणार नसल्याची माहिती मिळते. एकूणच शेतकऱ्यांना सोबत घेऊन बच्चू कडू आता आरपारच्या लढाईसाठी तयार झालेले आहेत आणि त्यांनी सरकारचा चांगलाच घाम फोडलेला आहे. तुम्हाला या संपूर्ण आंदोलनाबद्दल नेमकं काय वाटतं? बच्चू कडू यांनी सरकारला खरंच घाम फोडलाय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या आजचा आवाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.